रामराम शेतकरी मित्रांनो, गेल्या काही दिवसापूर्वी केंद्रीय समितीने नाशिक जिल्ह्यामध्ये दौरा हा केला होता, कांद्याची पाहणी ही केली होती आणि त्यानंतर त्यांचं म्हणणं आहे की कांदा यावर्षी कमी लागवड झालेली आहे. तर मित्रांनो, जरी कांद्याची कमी लागवड झालेली असली तरी उत्पादन यंदा वाढू शकतं. आपण नाशिक जिल्ह्यातील परिस्थिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, मालेगाव तालुक्यासह कसमादेतील दुष्काळी परिस्थितीत केंद्र शासनाने निर्यातबंदी केल्यामुळे गेल्या 2.5 महिन्यापासून कांद्याला जेमतेम भाव मिळत आहे. निर्यातबंदी मागे घेण्याच्या मागणीकडे सत्ताधाऱ्यासह विरोधकांनी डोळेझाक केली आहे. अशा परिस्थितीत दोन हात करत उपलब्ध पाण्यावर शेतकऱ्यांनी उन्हाळी कांद्याची जम्बो लागवड केली आहे. यावेळी आत्तापर्यंत तरी निसर्ग बळीराजा साथ देत आहे. अनुकूल वातावरणामुळे उन्हाळी कांद्याचे पीक जोमात असून उत्पन्न वाढीची शक्यता आहे. दुष्काळी परिस्थितीमुळे काही ठिकाणी कमी लागवड झाली असली तरी उत्पादन वाढणार असल्याने गेल्या वर्षी एवढाच उन्हाळी कांदा बाजारात येऊ शकेल. गेल्या वर्षी सर्वत्र जेमतेम पाऊस झाला. शेतकऱ्यांनी मका, बाजरी, कपाशी आदी खरीप पिकाची लागवड केली. दरम्यान काळात पाऊस रुसल्याने पिके कोमेजली. त्याच वेळेत कांदा बाजारात भाव खात होता. जून ते नोव्हेंबर या कालावधीत उन्हाळी कांद्याला चांगला भाव मिळाला. दिवाळीनंतर तर कांद्याचे भाव 4000वर गेले होते. भाव मिळत असल्याने पाहून शेतकऱ्यांनी मका, बाजरी व कपाशीचे अर्धवट पीक काढून त्या जागी लेट खरीप कांदा लागवड केली. लागवडीची धूम सुरू असताना केंद्राने 8 डिसेंबर 2023ला कांदा निर्यातबंदी लागू केली. निर्यातबंदी लागू करताच कांद्याचे भाव 50 ते 70% घसरले. शेतकरी संघटनासह विविध राजकीय पक्षांनी आंदोलने केली, मात्र या आंदोलनाचा शासनावर कोणताही फरक पडला नाही. सत्तारूढ पक्षाच्या नेत्यांनी केंद्राकडे बोट दाखवत आपली सुटका करून घेतली. 2.5 महिन्यापासून कांद्याचे भाव 1000 ते 1500 रुपये दरम्यान आहे. बहुतांश कांदा 700 ते 800 रुपये दराने विकला गेला. भाव आणखी घसरण्याच्या भीतीने शेतकऱ्यांनी मिळेल त्या भावात कांदा विक्री केली. कसमादेसह नाशिक जिल्हा कांदा उत्पादनात आघाडीवर आहे. दुष्काळी परिस्थितीमुळे यावर्षी उन्हाळी कांद्याची लागवड व उत्पन्न घटेल अशी चर्चा होती. प्रत्यक्षात शेतकऱ्यांनी महागडे बियाणे उळे घेऊन उन्हाळी कांदा लागवड केली आहे. मालेगाव, बागलाण व नांदगाव या 3 तालुक्यात गेल्या वर्षी जवळपास 2,90,000 एकरवर उन्हाळी कांदा लागवड करण्यात आला होता. यावर्षी या 3 तालुक्यात जानेवारी अखेर 2,07,335 एकरवर लागवड झाली आहे. उर्वरित जिल्ह्यात देखील हजारो एकरवर कांदा लागवड करण्यात आली आहे. दुष्काळी परिस्थितीत निसर्ग शेतकऱ्यांच्या मदतीला धावून आला आहे. सुदैवाने बेमोसमी पाऊस, गारपीट झाली नाही. कांद्याला असलेली आवश्यक थंडी देखील पडली. त्यामुळे उन्हाळी कांद्याचे पीक हे जोमात आहे.
कसमादेत सर्वत्र उन्हाळी कांद्याची रेलचेल आहे. काही ठिकाणी गेल्या वर्षाच्या तुलनेत कमी अधिक प्रमाणात लागवड झाली असली तरी अनुकूल वातावरणामुळे उत्पन्न वाढणार आहे. चांगल्या वातावरणामुळे फवारणी व इतर खर्चातही बचत झाली आहे. रांगडा व लेट खरीप कांदा सध्या बाजारात येत आहे. गेल्या 15 दिवसापासून कांद्याची आवक ही घटली आहे. त्यातून लेट खरीप कांदा अखेरच्या टप्प्यात असल्याचे मानले जात आहे. एरवी मार्च अखेरपर्यंत लाल कांदा बाजारात यायचा. यावर्षी मात्र कमी उत्पादनामुळे लाल कांद्याची आवक कितपत राहते हे पाहणे उत्सुकतेचे ठरेल. उन्हाळी कांदा 15 मार्च नंतर बाजारात येऊ शकेल. शेतकऱ्यांच्या आशा आता उन्हाळी कांद्यावर अवलंबून आहेत. निर्यातबंदी मागे घेऊन उन्हाळी कांद्याला चांगला भाव मिळाल्यास कसमादेच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळू शकेल. कांदा निर्यातबंदी मागे न घेतल्यास खानदेशमध्ये लोकसभा निवडणुकीत कांदा हा प्रचाराचा मुद्दा ठरू शकतो. मागील वर्षातील एकूण कांदा लागवड क्षेत्रापैकी यावर्षी 15 ते 20% लागवड क्षेत्र घटले आहे. असे असले तरी स्वच्छ हवामान व चांगल्या वातावरणामुळे कांदा उत्पादनात 20% वाढ होणार आहे. वातावरण असेच राहिल्यास गेल्या वर्षी एवढेच उत्पन्न मिळू शकेल, किंबहुना त्यात वाढच होईल, अशी माहिती गोकुळ आहिरे, उपविभागीय कृषी अधिकारी मालेगाव यांनी दिली आहे. तर मित्रांनो, ही झाली सरकारी माहिती. तर आपली नेमकी काय माहिती आहे? आपल्याकडे कांद्याची लागवड गेल्या वर्षी इतकीच आहे का? उत्पादन चांगलं यावर्षी येईल का? कमेंट बॉक्समध्ये आपण आपापली माहिती ही टाकायची आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.